Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघात, फोर व्हीलरने पाच जणांना उडवले, एक गंभीर जखमी. मुंबई नाशिक महामार्गावर आज दिनांक सोळा जानेवारी रोजी दोन वाजता भीषण अपघात झाला. या अपघातात साई पालखी ठाणे येथून शिर्डीला जात असताना नाशिकवरून शहापूरला बाजार करण्यासाठी फोर व्हीलरमध्ये जात होते. त्यामध्ये भाजीपाला होता. ही भाजी शहापूरच्या बाजारात विकण्यासाठी जात असताना वरसकोले ते नाशिकच्या दिशेने फोर व्हीलर आली, पाच जणांना उडवून त्यामध्ये एक गंभीर जखमी आहे. त्यांना तात्काळ मुंबई येथे नेताना एकाचा मृत्यू झाला अशी प्राथमिक माहिती मिळते आहे. महामार्गावरून जात असताना घटनास्थळी मोठा गोंधळ निर्माण झाला होता. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थ मदत करण्यासाठी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मुंबई नाशिक महामार्गावर अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. वाहतूक नियोजनाचा अभाव, अतिवेग आणि या भागात नेहमी वारंवार गंभीर अपघात घडत आहेत. साई पालखीवाल्यांनी ड्रायव्हरला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी खर्डी प्रतिनिधी सगीर शेख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.